प्रशासनाला दणका देण्याचं काम, तिथल्या लोकांचं डोकं ठिकाणावर आणण्याचं काम ही जनशक्ती करू शकते आणि ही श्रमशक्ती करू शकते. यासाठी छत्रपती शिवराय शंभूराजे, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांच्यासारख्या महाराष्ट्राच्या कर्मभूमीतून, महाराष्ट्राच्या मातीतून जन्मलेले क्रांतीवीर, क्रांतीपुरुष आम्हाला संघर्ष आणि संदेश देऊन गेले आहेत की बाळांनो, ज्या ज्या वेळेला या राज्यामध्ये, या कष्टकऱ्यामध्ये, या आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वंचितावर, उपेक्षितावर आणि कष्टकऱ्यावर अन्याय होईल त्या त्या वेळेला तळपती तलवार म्हणून त्या त्या वेळेला संघर्षाची मशाल घेऊन पेटत राहा, लढत राहा आणि त्यांचाच विचार, त्यांचीच वारसा पुढे नेण्याचं काम तुमच्या साक्षीनं होतोय, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आज बीएसएनएल ला आम्ही इशारा देतोय, बीएसएनएलच्या प्रशासनाने, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या कामगार मंत्र्यांनी तातडीनं मदत नाही केली आणि शासन प्रशासनाचे अधिकारी एकमेकाला वाचवण्याचा जर प्रयत्न केला तर पुढच्या एक सप्टेंबर पासून या ठिकाणी मंडप टाकला जाईल. या ठिकाणी मंडप टाकून बेमुदत उपोषण करण्यात येईल. आमचे प्रश्न सोडवा. जबाबदार अधिकारी किती असतील, जबाबदार किती ठेकेदार असतील, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कठोर कारवाई झाली पाहिजे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा दाखल झाला पाहिजे आणि जर नाही झाला तर एक तारखेपासून बेमुदत उपोषण होईल आणि संबंधित यंत्रणा कामाला लागली पाहिजे. आम्ही आम्ही तुमच्याकडे भीक मागायला आलेलो नाही, आम्ही तुमच्याकडे काम मागायला आलेलो नाही. आमच्या निष्पाप तीन नागरिकांचे जे तुम्ही निष्पाप तीन कामगारांचे तुम्ही मुर्दे पाडलेला आहात, त्याला जबाबदार तुम्ही आहात. ती जबाबदारी झटकायची नाही. काय डायलॉग आहे? जबाबदारी अजिबात झटकायची नाही. सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे. त्या ज्या आमच्या महिला भगिनीचं कुंकू पुसलंय तिला न्याय मिळाला पाहिजे. तो मिळेपर्यंत आम्ही लढणार याचा ठाम विश्वास आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या सर्वांना आम्ही देऊ इच्छितो.
लढाई मोठी आहे, संघर्षाचा काळ आहे, परंतु आम्ही लढू आणि या तीन मायमाऊलींना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा ठाम विश्वास आपल्या सर्वांच्या साक्षीनं. बरोबर पाच दिवस झाले कुठल्याही प्रकारचा कारवाई झालेली नाही. आम्ही माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, माननीय कामगार उपायुक्त, अप्पर कामगार आयुक्त पुणे, माननीय जिल्हा अधिकारी यांना सुद्धा आजच आम्ही परत पुन्हा एकदा निवेदन देणार आहोत. सोळा ऑगस्टला सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. कायदेशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलनाची लढाई सुरू राहील आणि न्याय देण्याची भूमिका आमची नक्कीच राहील. मी आपल्या सर्वांचा सर्वांना जोरदार जिंदाबाद करतो, सलाम करतो. या आंदोलन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या मृत कामगारांच्या कुटुंबियाच्या केवळ तीन कामगारांच्या सोबत तीनशे लोक नाहीतर तीन हजार लोक उभे राहतात, भविष्यामध्ये तीन लाख सुद्धा उभे राहतील हा विश्वास आपण त्या कुटुंबियांना दिलाय, राज्यातील आणि शहरातील कामगारांना दिलाय. त्याबद्दल तुम्हाला लाख सलाम करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
कामगारांचा त्या पाईपलाईन जे बिघड झाली होती त्या दुरुस्ती दरम्यान मृत्यू झालेला आहे. तर आज काही दिवस निघून गेलेले आहेत आणि काही कारवाई करण्यात आलेली नाही. आज आपण इथे आंदोलन करत आहात, तर काय मागण्या आहेत आपल्या?
एक तर भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करा साजरा करत असताना पंधरा ऑगस्टच्या दिवशी अत्यंत दुर्दैवी अशा तीन निष्पाप कष्टकऱ्यांचा, कामकऱ्यांचा मृत्यू झाला. पंधरा ऑगस्ट पासून आज वीस ऑगस्ट आहे, सहा दिवस पूर्ण झाले. आमचे कष्टकरी बांधव, कष्टकरी कामगार या ठिकाणी दुर्दैवी अंत झाला. त्यामुळे सहा दिवसात ना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल आहे, संबंधित जबाबदार दोषी अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार यांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे, होणं अपेक्षित आहे, परंतु तसं झालेलं नाही. आणि आमची मागणी आहे, हे राज्य आणि देश उभा करण्याचं काम हा कष्टकरी आणि कामगार वर्ग करतो. तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कामगार मंत्री यांना आमचं स्पष्ट मागणं आहे की मृतांच्या वारसांना दहा लाख रुपये दिलं पाहिजे. बीएसएनएलच्या लोकांनी सुद्धा त्यांना स्वतंत्र अर्थसहाय्य दिलं पाहिजे. त्यांची मृत कामगारांची मुलं, त्यांच्या पत्नी पूर्णतः त्यांचं कुंकू पुसलं गेलेलं आहे, त्यांचं आयुष्य अंधारमय झालेलं आहे. अर्थात त्यांनी निधी दिलेला नाही, त्यांना तो त्यांचा मुलगा, त्यांचे पती, त्यांचे वडील ते परत येणार नाही, परंतु त्यांना दिलासा देण्याचं काम झालं पाहिजे. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे, सुरक्षेच्या उपाययोजना झाल्या पाहिजे आणि सुरक्षेची साधने पुरवले गेले पाहिजे. इथून पुढच्या कालावधीमध्ये अशा घटना टाळल्या पाहिजेत, याची जबाबदारी शासन, प्रशासन, ठेकेदार आहे. आमची सुद्धा त्या परीने जबाबदारी आहे, म्हणून आम्ही ही जबाबदारी न झटकता आम्ही प्रशासनाच्या पाठपुरावा करत आहोत आणि ही लढाई फार मोठ्या प्रमाणात आम्ही करू. जर सध्याच्या कालावधीमध्ये जर ही घोषणा नाही केली, संबंधितावर गुन्हे नाही दाखल झाले किंवा त्यांना अर्थसहाय्य नाही दिलं तर एक सप्टेंबर पासून इथं आम्ही पुन्हा बेमुदत उपोषणाला तयारी करत आहोत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांचा जीव जाणार नाही याची काळजी घ्यावी.
अ, या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना आपण पत्रव्यवहार केलेला आहे का?
मेलद्वारे आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त, कामगार उपायुक्त, कामगार मंत्री या सर्वांकडे आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि संबंधित विभागाला पत्र पण दिलेलं आहे. महापालिका आयुक्तांना पण आम्ही पत्र दिले की जर आपण त्यांना परवानगी दिलेला असेल तर आताच्या कालावधीमध्ये त्या नलिकेची जबाबदारी किंवा त्याचं देखभाल कोणाकडे आहे. त्याच्यामुळं आमचा आज आजच्या ह्याच्यातला डायलॉग होता की जबाबदारी झटकायची नाही, जबाबदारी स्वीकारा आणि संबंधितावर कारवाई करा.
आता
कामगाराचा विमा विमा होता का कामगारांचा?
नाही.
कसं आहे, कष्टकरी कामगारांकडून काम करून घ्यायचं, राबवायचं, तो मेला काय जगला काय त्याच्याशी देणं घेणं नाही आणि आपला कामगार आपला काम बनता काय तर म्हणतात तशा प्रकारचे चुकीच्या पद्धतीने काम चाललेलं आहे आणि वाऱ्यावरती सुटलेले आहेत. पण या कामगारांना धीर आणि दिलासा देण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून आम्ही भक्कमपणे करू.
या मृत्यूला जबाबदार कोण आहे, आपल्याला काय वाटतं?
हे व्यवस्था आहे चुकीच्या पद्धतीने शासन प्रशासनाला आहे, बीएसएनएल आहे आणि बीएसएनएलच्या संबंधित कर्मचारी अधिकारी यांना यांनी नालायकपणा केला. सरळ सरळ पंधरा ऑगस्ट दिवशी कष्टकऱ्यांना सुट्टी असताना बोलवून कामावर त्यांना दिलंय, म्हणजे असं काय फार मोठं महत्वाचं काम नव्हतं, परंतु त्यांना पूर्णतः सर्वस्वी जबाबदारी बीएसएनएलची आहे आणि त्याच्यानंतर जिल्हा अधिकारी म्हणून कलेक्टर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे, त्यांनी सुद्धा जबाबदारी झटकता कामा नये.
अ, या संदर्भामध्ये जे अ, मृत जी लोक आहेत त्यांच्या कुटुंबांना अर्थसहाय्य मिळावं म्हणून आपण अ, मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे का?
केले ना, केले, मेल मेलद्वारे केलेले.